नमस्कार, आज आपण चायनीजच्या गाडीवर जसे व्हेज मोमोज मिळतात तसे मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. तर आपण प प्रथम चटणी करून घेऊया. त्या चटणीसाठी मी चार टोमॅटो घेतलेले, ते कडेने काप करून घ्यायचे आणि पाण्यामध्ये शिजत ठेवायचे. त्याच्यामध्ये दोन मिरच्या, लसूण थोडासा आणि आलं हे सगळं शिजवून द्यायचं. आणि नंतर शिजवून झाल्यानंतर थंड करून, पूर्णपणे थंड करून मग त्याची चटणी करून घ्यायची. आपण हे टोमॅटो शिजवून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आता थोडंसं मीठ घालूया. आणि थोडीशी साखर आणि हे वाटून घेऊया. हे बारीक वाटून घ्यायचं. आपण ही चटणी आता शिजवून घेऊया. थोडंसं तेल घालायचं आणि चटणी घालायची. ते आलं लसूण हे वाटणामध्येच घातलेले आहे. आता कलर कसा लाल मस्त आलेला आहे. त्यात सो थोडंसं सोया सॉस घालूया आणि शिजवून देऊया एक पाच मिनटं. तर ही शिजवलेली चटणी आहे ना, आपण स्टोअर करून ठेवू शकतो. एक महिना दीड महिना फ्रीजमध्ये आरामशीर राहते. ही शिजवून देऊ आपण पाच मिनटं आणि नंतर आपली चटणी तयार. मोमोजसाठी लागणारं आपण सारण तयार करूया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. थोडंसं तेल घालायचं. तेल गरम झालं की कांदा घालूया आपण. जास्त काही भाजायचा नाही कांदा आपल्याला. आलं लसूण पेस्ट, फक्त आपण परतून घ्यायच्या त्या भाज्या. नंतर हे कोबी आणि गाजर, सिमला मिर्च, ही एक छोटी मिरची आहे, मीठ घालूया थोडंसं चवीप्रमाणे. काळी मिरी पावडर घालायची थोडीशी, थोडासा अर्धा चमचा एक सोया सॉस घालायचा. पुन्हा आपण एक परतून घेऊया. फक्त हे भाज्यांचं पाणी असतं किंवा मॉइश्चर असतं ते कमी होण्यासाठी फक्त आपण परतून घ्यायचं, त्याला जास्त शिजवायच्या नाहीत भाज्या. आणि हे सगळं आपल्याला फास्ट गॅसवरच करायचं, कमी गॅस नाही करायचा. हे बघा आपलं झालेलं आहे. कोथिंबीर घालूया, पातीचा कांदा. तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या कमी जास्त करायच्या. आणि पनीर सुद्धा तुम्ही घालू शकता. हे पुन्हा मिक्स करूया आपण. हे आपलं स्टफिंग म्हणजे सारण तयार आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपण मोमोज करायला घेऊया. मैदा घेतलेला आहे, आपण मोमोजसाठी पीठ मळून घेऊया. थोडंसं मीठ घालूया, थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचा. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. तुम्हाला जर मैदा नको असला तर तुम्ही गव्हाच्या पिठाचं पण करू शकता, पण मैद्याचे मोमोज छान लागतात. त्याचं घट्ट पीठ मळून घ्यायचं, लूज सैल पीठ मळायचं नाही, म्हणजे मग मोमोजचा आकार पण चांगला येतो. तर आता आपण याचं हे पीठ मळून घेऊया. एवढं टाईट पीठ मळायचं. आता आपण जरा तेल लावूया. थोडा वेळ मळून ठेवूया आपण, थोडा वेळ झाकून ठेवूया. पीठ पुन्हा एकदा आपण असं मळून घ्यायचं आणि आपण आता छोटी छोटी अशी गोळी, पुरीच्या आकाराची गोळी करायची. एक मोमोज तुम्हाला मी करून दाखवते. पीठ थोडंसं पातळ असलं तर तुम्ही वरून थोडंसं पीठ लावता लावता लावू शकता. त्याच्यासाठी पीठ घट्ट मळायचं, म्हणजे मग मोमोज व्यवस्थित येतात. आणि पातळ लाटायची. हे बघा आता आपलं लाटून झालेले. तर हे अशी हातावर पकडायची आणि हे मोमोजचं सारण भरायचं याच्यामध्ये आणि हे दुसऱ्या हाताने असं दाबायचं या साईडनी आणि इकडे असं. हे बघा, सोपी पद्धत अशी करायचं आणि एक साईडनी एक साईडनी चुनी करायची अशी. आपण सारण भरलेलं आहे, हे आतमध्ये घालायचं, हे साईडने असे दुमडायचं, हे इकडून असं दुमडून ह्याच्यावर हे करायचं. असं चुन्या चुन्या पाडायच्या एक साईडनी. आपले हे मोमोज तयार झालेले आहेत. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मोमोज आपण वाफवून घेऊया.
धन्यवाद.